Akola शहरात सोमवारी AkotFile परिसरात एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत इसम दारूच्या नशेत रस्त्याच्या कडेला झोपला होता आणि उष्णतेच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. Akola शहरातील अकोट रोडवरील कुरेशी कॉलनीसमोर सोमवारी एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांना रस्त्याच्या कडेला पडलेला मृतदेह दिसताच त्यांनी तत्काळ AkotFile पोलिसांना माहिती दिली. सूत्रांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार संबंधित इसमाने दारूचे सेवन केले होते आणि तो रात्री उशिरा रस्त्याच्या कडेला झोपला होता. अत्यधिक उष्णतेमुळे त्याचा मृत्यू झाला असावा अशी प्राथमिक शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच AkotFile पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. सध्या मृत व्यक्तीची ओळख पटविण्याचे काम सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि नागरिकांकडून माहिती गोळा केली जात आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांकडून सर्व कोनातून तपास सुरू आहे. दारूच्या व्यसनासोबतच उन्हाच्या तीव्रतेचा मिलाफ जीवघेणा ठरल्याचं स्थानिकांचं मत आहे.